नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी चिकन फ्रायची रेसिपी बनवलेली आहे आणि मी ती बनवली आहे एअर फ्रायरमध्ये. पण आपण ही कढईमध्ये डीप फ्राय करू शकतो किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकतो. पटकन तयार होते आणि भयंकर टेस्टी लागते. हे असं बनवलेलं चिकन बाहेरच्या साईडनी मस्त मसालेदार होतं आणि आतमधल्या साईडनी एकदम ज्युसी तयार होतं. चला तर मग रेसिपीला सुरू करू. मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी एक अंड फोडून टाकत आहे. एक मोठा चमचा मी आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकत आहे. आता 1 चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे आणि एक एक चमचा आपल्याला तंदुरी मसाला आणि चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे. 2 चमचे मी लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे आणि 2 चमचे आपल्याला कॉर्नफ्लोअर टाकायचा आहे किंवा मैदा टाकला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे चवीसाठी मीठ आणि हे सगळं आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि सगळे मसाले चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. आता हे चिकन कमीत कमी 15 मिनिटासाठी आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. पण जर वेळ असेल तर सकाळी मॅरिनेट केलं आणि संध्याकाळी बनवलं तर चिकन खूप जास्त सॉफ्ट होतं आणि ते पटकन शिजतं आणि आतमधूनही खूप सॉफ्ट होतं, त्यामुळे ते खायलाही खूप छान लागतं. चिकन मॅरिनेट झालेलं आहे. आता हे आपण एक तर तेलामध्ये तळून घेऊ शकतो किंवा थोडंसं तेल टाकून शॅलो फ्राय करू शकतो. चिकन लाल व्हावं यासाठी मी थोडासा food कलर टाकून घेतलेला आहे, जो कम्प्लिटली ऑप्शनल आहे. आता मी एअर फ्रायरचा ट्रे बाहेर काढलेला आहे आणि त्याच्या आतमधून आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी आता चिकन ठेवून घेत आहे. आता ट्रे एअर फ्रायरमध्ये लावून घ्यायचा आणि एअर फ्रायरचं टेम्परेचर 180 डिग्री असतं, तर मी टेम्परेचर तेवढंच ठेवलेलं आहे आणि त्याचा टाईम 20 मिनिट्सचा केलेला आहे. 10 मिनिटानंतर ट्रे बाहेर काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. चिकन गरम आहे त्यामुळे मी बटर वितळून घेतलेलं नाही आहे, मी तसंच लावत आहे किंवा वितळून घेतलं तरी चालेल.
आता चिकन चिमट्याने पलटी करायचं आणि त्या साईडनी देखील त्याला बटर लावून घ्यायचं आहे. आता परत एकदा ट्रे आपल्याला एअर फ्रायरला लावायचा आहे आणि राहिलेले 10 मिनिट चिकन शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर ट्रे बाहेर काढून घ्यायचा आणि आपण चेक करून घेऊया की चिकन शिजलं आहे की नाही. मी काटे चमच्याने एक बाईट काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की आपलं चिकन मस्त शिजलेलं आहे. वरून एकदम मसालेदार आणि आतून खूप ज्युसी दिसत आहे. शिजलेलं चिकन मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि जे चिकन शिजण्याचं बाकी आहे ते ट्रेमध्ये ठेवलेलं आहे. आता हा ट्रे लावून घ्यायचा आणि परत एकदा ते 10 मिनिट शिजवायचं. ट्रे बाहेर घ्यायचा, त्याला बटर लावायचं आणि परत 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आणि अगदी कमी वेळात आपलं खूप मस्त चिकन तयार होतं. तुम्हीही अशा प्रकारचं चिकन नक्की बनवून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching and bye bye.